आपल्याला एक गोष्ट माहीत आहे की स्त्रियांना विटाळ आल्याशिवाय संतती जन्माला येत नाही. ज्या स्त्रियांना विटाळ येत नाही किंवा ज्या स्त्रिया बाहेरचे होत नाहीत त्यांना काय हो, संतती त्या जन्माला घालू शकत नाही. म्हणून समर्थ काय म्हणतात की विटाळ येणं ही काय आहे, एक शारीरिक क्रिया आहे. आणि विटाळ असताना तुम्ही तुमची इतर सर्व कामं करतोच का नाही, आपण सर्व कामं करतोच ना, मग नामस्मरण करायला काय हरकत आहे? 3 दिवसाची जी अडचण आहे तिचा संबंध शरीराशी आहे, मनाशी नाही. कारण या 3 दिवसामध्ये स्त्रीचं शरीर जसं थकलेलं असतं तसं मनही थकलेलं असतं. म्हणून नामस्मरण जर केलं तर काय हो, त्या स्त्रीला आपोआप शारीरिक ऊर्जा मिळणार आहे. त्यामुळं समर्थ काय म्हणतात, शरीर जरी सुचिरभूत अवस्थेत नसलं तरी मनाच्या स्वास्थ्याकरिता नामस्मरण करण्याला काही हरकत नाही. कारण नामस्मरण केल्यामुळे त्या स्त्रियांचं मनोबल वाढतं, त्यांची मानसिक क्रिया संतुलित होते. म्हणून नामस्मरण केले अवश्य करावं. समर्थ म्हणतात की हा काळ तर खूप काय आहे तुमच्यासाठी, हा काळ कठीण असतो. त्या कठीण काळात जर परमेश्वराचं नामस्मरण केलं तर त्या कठीण काळात आपल्याला काय मिळतं व स्वास्थ्य मिळतं, मानसिक स्वास्थ्य मिळतं. म्हणून समर्थ म्हणतात की स्त्रियांनी विटाळामध्ये नामस्मरण अवश्य करावं, स्वतःच्या मानसिक स्वास्थ्याकरता अवश्य करावं. कारण का हो, या अवस्थेमध्ये कुणीही मानसिक आधार देणारं जरी नसेल घरामध्ये तरी मानसिक आधार त्या नामस्मरणामधून काय होतो, निर्माण होतो. म्हणून नाम श्वासाबरोबर सांभाळायचंय. तुम्ही ज्याप्रमाणे बाहेरचे असताना तुम्ही श्वास घ्यायचे थांबता का, मग नामस्मरण थांबवायची काय गरज आहे? समर्थ म्हणतात अवश्य नामस्मरण करावं. कारण का हो, नामस्मरण या अवस्थेमध्ये केलेलं नामस्मरण आपल्याला तरी निदान काय देऊन जातं हो, समाधान देऊन जातं. आपलं शरीर थकलेलं असतं, मन थकलेलं असतं. ज्या वेळेस आपण या अवस्थेमध्ये अखंड त्या भगवंताचं नामस्मरण करतो त्यावेळेस आपली मानसिक स्थिती काय होते व उत्तमाची होते. म्हणून अवश्य या अवस्थेमध्ये काय करावं, नामस्मरण करावं. जेवढं जमेल तेवढं अखंड काय केलं पाहिजे, नामस्मरण करता आलं पाहिजे, जेणेकरून आपली मानसिक स्थिती काय होईल, उत्तमाची होईल.